जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना पादसेवन भक्ती हा समास पाहतोय. सद्गुरुपदिष्ट साधना हा एका शब्दात पादसेवन भक्तीचा अर्थ आहे. सद्गुरूंनी जी साधना दिली ती करत राहणं, तेच सर्वस्व मानून आयुष्य जगणं. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आणखी एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे की सद्गुरू मार्गदर्शक म्हणून कार्य करतात. साधनेच्या खुणा काय, साधनेचे टप्पे काय, साधनेमध्ये येणाऱ्या अनुभवांचा अर्थ काय, हे सगळं काही सद्गुरू सांगतात. कर्नाटकामध्ये भाऊसाहेब महाराज उमदीकर म्हणून मोठे संत होऊन गेले. त्यांचे एक सत्शिष्य जे नंतर प्रसिद्ध झाले त्यांचं नाव आंबुराव महाराज. या आंबुरावांना जेव्हा अनुग्रह झाला तेव्हाचा एक प्रसंग आहे. भाऊसाहेब महाराज कट्ट्यावरती काही शिष्यांबरोबर बसले होते. हे आंबुराव रस्त्यानं चालत चालले होते. भाऊसाहेब महाराजांनी जवळच्या शिष्यांना सांगितलं, अरे त्याला जरा धरून इकडे आणा. ते शिष्य गेले, त्यांनी आंबुरावांना धरलं आणि घेऊन महाराजांपाशी आले. महाराज म्हणाले, आंबुराव अनुग्रह घे. आंबुराव महाराजांना म्हणाले, अहो मी अनुग्रह वगैरे काही घेणार नाही, मला असलं काही जमणार नाही, माझ्याच्यानं हे होणार नाही. भाऊसाहेब महाराज म्हणाले, अरे घे रे. तरीही आंबुराव महाराज ऐकेनात. भाऊसाहेब महाराजांना तंबाखू खाण्याची सवय होती. आंबुरावांनाही तंबाखू खाण्याची सवय होती. गप्पा करत करत आंबुरावांना भाऊसाहेब महाराजांनी शेजारी बसवलं आणि नकळतपणे तंबाखूची चिमूट पुढे केली. आंबुरावांना तंबाखूची सवय होतीच, त्यांनी सवयीप्रमाणे हात पुढे केला, तंबाखू घेतली आणि तोंडात ठेवली. आता एकत्र तंबाखू खात असल्यामुळं थोडंसं सख्य निर्माण झालं. आंबुराव भाऊसाहेब महाराजांना म्हणाले, काय म्हणताय तुम्ही? भाऊसाहेब महाराज म्हणाले, आंबुराया अनुग्रह घे, माझा ऐक. शेवटी भाऊसाहेब महाराजांनी आंबुरावांना अनुग्रह दिला. भ्रूमध्याच्या ठिकाणी दृष्टी स्थिर ठेवायला त्यांनी सांगितलं. ते सांगितल्या सांगितल्या आंबुरावांनी फक्त तेच केलं आणि पुढचे काही तास तेच करत राहिले. त्याचा परिणाम त्यांच्या डोळ्यांवरती असा झाला की त्यांच्या दृष्टीला काही नीट दिसेना. ते शेवटी रडत रडत भाऊसाहेब महाराजांकडे आले आणि म्हणाले, महाराज अहो तुम्ही हे काय केलं, माझी दृष्टी गेली. भाऊसाहेब महाराज म्हणाले, आंबुराया अशी काळजी करू नको. आमच्या इथे संध्याकाळी ध्यान केलं जातं, पदे म्हटली जातात, पंचपदी म्हटली जाते, त्यावेळी तू ये. आंबुराव त्याप्रमाणे त्यावेळी गेले आणि सद्गुरू सान्निध्यामध्ये ध्यान करता करता पंचपदी भजन म्हणता म्हणता त्यांचे डोळे आपोआप बरे झाले.
इथे त्यांचा उल्लेख आंबुराव असा केला कारण तोपर्यंत ते आंबुराव महाराज झाले नव्हते, केवळ आंबुराव होते. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये अनेक गुरुगम्य खुणा असतात, अनेक गुप्त गोष्टी असतात. सद्गुरूंशिवाय त्याची किल्ली आणखी कुणाकडेही असत नाही. समर्थ आपल्याला अनेक पद्धतींनी पादसेवन भक्ती सांगतायत आणि ती सांगत असताना अनेक गुपितसुद्धा खुली होत आहेत. बहुधा अनुभवाची अंगे सकळ कळती संत संगे, चौथे भक्तीचे प्रसंगे गौप्यते प्रगटे, असं समर्थ म्हणत आहेत. आता गौप्य आहे म्हणजे काहीतरी गुप्त आहे असा याचा अर्थ नाही. ज्या मार्गावरती आपण गेलोच नाही त्या मार्गावरचं वळण, त्या मार्गावरचे दगड, त्या मार्गावरची झाडे आपल्याला कशी दिसणार? ती झाडे दिसण्यासाठी, ते दगड दिसण्यासाठी, ते वळण दिसण्यासाठी त्या मार्गावर गेलं पाहिजे. जेव्हा आपण साधनेला बसू, नाम घेण्याचा एकाग्रतेनं अभ्यास करू, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपल्या मनाची हालचाल कशी होते. माझं मनच लागत नाही हे साधन करण्याच्या आधीच आपण म्हणतो. ही तक्रार न करता आधी साधनेला सुरुवात केली पाहिजे. सुरुवात केल्यानंतर लक्षात येतं की मन किती चंचल आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याला ते नाचवत आहे. आता मन चंचल आहे हे तर सर्व संतांनीही कबूल केलं आहे. संतच काय, प्रत्यक्ष भगवंतसुद्धा गीतेमध्ये म्हणतात, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम. पण मग त्याचा उपायसुद्धा भगवंत सांगतात, अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. अभ्यास हाच त्याच्यावरती उपाय आहे. मग या अभ्यासासाठी सद्गुरू नकोत का? त्यांची शाळा नको का? त्यांची शिकवणी नको का? मन माझ्याच्यानं आवरत नाही हे सद्गुरूंना सांगायला नको का? आणि ते सांगण्यासाठी समोर सद्गुरू नकोत का? सद्गुरू मग शिष्याला उपाय सांगतात की कशा पद्धतीनं तू श्वासांवरती लक्ष दे, कशा पद्धतीनं नामामध्ये लक्ष दे, कशा पद्धतीनं तू मनाला बाजूला करू शकतोस. विचार येतात म्हणजे काय, वृत्ती उमटते म्हणजे काय, ती आज तुला का दिसत नाही? तुला तू विचार करत आहेस याचीच जाणीव होते, पण त्याआधी ते उमटलेले असतात. ही सत्यता सद्गुरू सांगतात. साधना जसजशी सूक्ष्म होते तसतसे उमटलेले विचार वेगळेपणानं दिसू लागतात. मग त्या विचारांकडं आपण जायचं नाही हाही निश्चय साधकाचा व्हायला लागतो. असे अनेक गुपिते आहेत साधन मार्गामध्ये. आपल्याला इडा, पिंगला, सुषुम्ना ही नावे माहीत आहेत, पण म्हणजे नेमकं काय हे सद्गुरूंपाशी गेल्यानंतर कळतं. सद्गुरू सांगतात की सुषुम्नेचा मार्ग कसा आहे, सुषुम्नेतून श्वासही घेता येतो, ते सुद्धा सद्गुरू शिकवतात. याला मध्यमेचा श्वास असंही म्हणतात.
काही गोष्टी आपल्याला सद्गुरूंशिवाय कळू शकत नाहीत आणि मार्ग जरी मिळाला तरी मार्गदर्शन सद्गुरूंशिवाय मिळू शकत नाही. प्रवासामध्ये साधक कधीकधी अडतो, थांबतो, थकतो, त्याला प्रश्न पडतात, विकल्प येतात. त्या त्यावेळी सद्गुरू त्याचं समाधान करतात. सद्गुरू तत्वरूपानं शक्तिरूपानं पाठीशी असतातच, पण साधकानं शिष्यानं केलेली साधना त्याला घेऊन जात असते. पाठीशी बळ असतं ते कृपेचं. त्याला आधार जेव्हा मिळतो साधनेमध्ये तेव्हा साधनेचा हुरूप वाढतो. आपल्याला पहा, नकळतपणे आपण करतोय ते योग्य आहे का, मार्ग योग्य आहे का, असा एक प्रश्न आपल्या आत राहिलेलाच असतो. या प्रश्नाला सद्गुरू पुसून टाकतात. समर्थ काय म्हणतात पहा, प्रगट वसोनी नसे गौप्य असोनी भासे, भासा अभासाहून अनारिसे गुरुगम्य मार्ग. गुरुगम्य म्हणजे सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय जो कळत नाही असा मार्ग. हा गुरुगम्य मार्ग एक प्रकारे सुषुम्नेचाच मार्ग आहे. तो प्रगट आहे पण दिसत नाही. गौप्य असोन भासे, गुप्त आहे पण परिणाम मात्र दिसून येतो. असं पहा, सुषुम्ना नाडी आहे पण कुठे आहे म्हणून दाखवा म्हटलं तर आपल्याला दाखवता येणार नाही, पण नाडीचा परिणाम आहे. तसंच इडा आणि पिंगला नाड्यांचा आहे. दाखवा म्हटलं तर त्या नाड्या दाखवता येत नाहीत, पण श्वसन सुरू आहे. इथेच गुरुगम्य मार्ग लपलेला आहे. हा गुरुगम्य मार्ग आपल्या आत्मस्वरूपाकडे जातो. त्यामुळे हे एक प्रकारे आत्म्याचंही वर्णन आहे की आत्मा खऱ्या अर्थानं प्रगट आहे पण आपल्याला तो दिसत नाही. गौप्य असोनी भासे, गुप्त आहे आत्मा पण त्याचं अस्तित्व जाणवतं. कसं काय जाणवतं बुवा? आपल्याला आपण जिवंत आहोत हे लक्षात येतं, हेच आत्म्याचं अस्तित्व जाणवणं आहे. आपलं जिवंतपण हाच खरा आत्म्याचा चमत्कार आहे. पण आपण या जिवंतपणाने देहाला चिकटतो आणि आत्म्याकडं पाठ फिरवतो, म्हणून आपल्याला आत्म्याच्या अस्तित्वाबद्दल ना कुतूहल निर्माण होतं ना जाणून घेण्याची इच्छा. सद्गुरूंकडे गेल्यानंतर आपली दृष्टी बदलते. गोष्ट तीच असते, आयुष्य तेच असतं, जीवन तेच असतं, पण आता आपण वेगळ्या पद्धतीनं त्याकडं पाहायला लागतो. त्यात जर साधना मिळाली तर आणखी प्रवास जोरात होऊ लागतो. समर्थ म्हणतात, मार्ग होये परी अंतरिक्ष, जेथे सर्वही पूर्व पक्ष, पाहो जाता अलक्ष लक्षवेना.
पूर्वपक्ष याचा अगदी सोपा अर्थ म्हणजे देहबुद्धी. मार्ग होयेपरी अंतरिक्ष असं ते म्हणतायत. याचा अर्थ असा की आकाशामधील हा मार्ग आहे, गुरुगम्य मार्ग. आणि हे आकाश मागच्या निरूपणात पाहिल्याप्रमाणे आपलं चिदाकाश आहे. बाहेरचं कोणतं आकाश नाही. बाहेरचं आकाश आपल्याला इंद्रियांच्या सापेक्ष दिसतं. प्राणीशास्त्राचा कोणाचा अभ्यास असेल तर त्याच्या लक्षात येईल की कुत्र्याची दृष्टी वेगळी असते, हत्तीची वेगळी असते, मधमाशीची वेगळी असते, मनुष्याची तर वेगळी असतेच. ज्याची जशी दृष्टी आहे तसं त्याला दृश्य दिसतं. मग कुणाचं दृश्य खरं, मनुष्याचं की माशीचं, हत्तीचं की पाण्यातल्या माशाचं? त्यामुळं दृश्य जे आकाश आहे, अंतरिक्ष आहे, ते इथे अभिप्रेत नाही. हे अंतरिक्ष आहे आपल्या आत असलेलं आकाश, आपल्या आत असलेली पोकळी, आणि ही पोकळी आहे आपल्याच चिदाकाशामध्ये. या चिदाकाशामध्ये सद्गुरू सुषुम्नेच्या मार्गानं आपल्याला घेऊन जातात. तिथे सगळा पूर्वपक्ष म्हणजे देहबुद्धी बाजूला राहते असं समर्थ म्हणतायत. देह तुझा नाही किंवा तू देहबुद्धीमध्ये आहेस हे आपण इतक्या वेळा ऐकलेलं आहे आणि वाचलेलं आहे, पण त्याचा नेमका अर्थ या अवकाशामध्ये गेल्यानंतर कळतो. आपल्या देहाला लुळेपणा येतो, देह आपला नाही हे आपल्याला जाणवतं, पण आपण आहोत हेही आपल्याला जाणवतं. जाणीव रूपानं आपलं शुद्ध अस्तित्व आपल्यासमोर प्रगट होतं. पण आत्मस्वरूप हे अलक्ष आहे असं समर्थ म्हणतात. पाहो जाता अलक्ष. अलक्ष असलेला परमात्मा काही केल्या आपल्याला वेगळेपणानं दिसू शकत नाही. म्हणजे पहिली गोष्ट अशी की गुरुगम्य मार्गानं अंतरिक्षामध्ये गेलं पाहिजे आणि स्वतःच्या देहबुद्धीला मागे टाकलं पाहिजे. असं पहा, एखादी वस्तू आपल्या घरात नसते आणि मग ती बाहेरून आपण विकत आणतो. समजा घरामधील तांदूळ संपले, आपण वाण्याकडं जातो, तांदूळ विकत आणतो आणि मग घरी भात करतो. आपल्याकडे नसलेली वस्तू आपण बाहेरून आणतो. अलक्ष वस्तू किंवा आत्मवस्तू अशी नसलेली नाही आहे, आपल्या जवळच आहे, त्यामुळे तिला बाहेरून कुठून आणायचं नाही आहे. मग करायचं काय आहे? पूर्वपक्ष बाजूला पडला की अलक्ष असलेला परमात्मा तिथे आहेच, तो लक्ष होतो. याचाच अर्थ आपण अलक्षामध्ये जातो. आपण जोपर्यंत लक्षामध्ये आहोत, म्हणजेच स्थूलामध्ये आहोत, म्हणजेच पूर्वपक्षामध्ये, म्हणजेच देहबुद्धीमध्ये आहोत, तोपर्यंत अलक्ष वस्तू ही अलक्षच राहते.
असं पहा, मुलगी लग्न झाल्यानंतर सासरी जाते. लग्न जोपर्यंत झालं नाही तोपर्यंत सासर आणि माहेर हा प्रश्नच नाही, हे शब्दच तिच्या जीवनामध्ये नाहीत. पण लग्न होण्याआधी जर तिला विचारलं सासरचा अर्थ काय आणि माहेरचा अर्थ काय, तर तो अर्थ तिला माहीत असतो, पण त्या गोष्टी तिच्या जीवनामध्ये नसतात. लग्न झाल्यानंतर त्या तिच्या जीवनामध्ये येतात. तसंच परमात्मा हा अलक्षच आहे, जोपर्यंत पूर्वपक्ष मागे पडत नाही तोपर्यंत. देहबुद्धी एकदा गेली की अलक्ष असलेलाच परमात्मा लक्ष होतो. म्हणजे काय, तर साधक पूर्णपणे आत्मस्वरूप होऊन जातो. लक्षे जयासी लक्षावे, ध्याने जयासी ध्यावे, ते गे तेची आपण व्हावे त्रिविधा प्रचिती, असं समर्थ म्हणतायत. ज्याला पाहायचं आहे, ज्याला अनुभवायचं आहे, ज्याचं ध्यान करायचं आहे, नंतर साधक तेच होऊन जातो. याला समर्थ म्हणतात ही त्रिविधा प्रचिती आहे. त्रिविधा प्रचिती म्हणजे शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती. आत्ता आपण जे ऐकतोय याला शास्त्रप्रचिती म्हणतात. तीच गुरूंची प्रचिती असते. गुरु जेव्हा त्यांच्या प्रचितीतून उपदेश करतात की तू देह नाहीस, शिष्य जेव्हा हे ऐकतो तेव्हा अर्थातच तो देहबुद्धीवरती असतो. त्यामुळे शिष्याच्या सदृश ती गुरुप्रचिती असते. त्याची स्वतःची प्रचिती झालेली नसते, केवळ त्यानं उपदेश ऐकलेला असतो. त्याची ती प्रचिती व्हावी यासाठी सद्गुरू मग साधना देतात आणि साधना करून जी गुरुप्रचिती आहे ती त्याची आत्मप्रचिती होते. या प्रचितीमध्ये एकच गोष्ट समान आहे आणि ती म्हणजे आपला आत्मस्वरूप. म्हणून समर्थ म्हणतायत, ज्याला लक्षायचं आहे, ज्याचं ध्यान करायचं आहे, तेच आपण होऊन जाणं, यामध्ये तीनही प्रचिती येतात. शास्त्रप्रचिती आत्म्याबद्दलच बोलते, गुरुप्रचितीसुद्धा आत्म्याबद्दलच बोलते आणि आत्मप्रचिती अर्थातच आत्म्याच्या अनुभवामध्ये स्थिर करते. या तिन्हीचं एकरूपत्व पूर्ण झालेल्या साधकाच्या ठिकाणी दिसून येतं. समर्थ म्हणतायत, असो ही अनुभवाची द्वारे कळती सारासार विचारे, सत्संगे करून सत्योत्तरे प्रत्ययासी येती. जोपर्यंत सारासार विचार नाही, विवेक नाही, त्या विवेकाचा अभ्यास नाही, तोपर्यंत हा अनुभव पदरात पडणार नाही. हे केवळ ऐकणं घडेल आणि ऐकून सोडून देणं घडेल. ऐकल्यानंतर पहा, पुन्हा आपल्याला प्रपंचाचा स्पर्श होतो आणि जे ऐकलं आहे ते कुठल्या कुठं निघून जातं. असं आपलं का होतं? कारण सारासार विचार आपल्याजवळ नाही. तो कुणाजवळ असतो? जो अनन्यतेनं सद्गुरूंचा शिष्य होऊन सद्गुरूंचा उपदेश ज्यानं आपल्या आत उतरवलेला असतो.
मला अमुक मार्गानं जायचं आहे याचा निश्चय धरूनच आपण अमुक प्रवास करतो ना. समजा आपण आपल्या गावाहून दुसऱ्या गावाला जायला निघालो तर असं होतं का की आपला विचार बदलला आणि आपण तिसऱ्याच गावाला जाऊन पोहोचलो, किंवा आपलं लक्षच नाही चौथ्याच कुठल्या तरी गावाला गेलो? असं आपलं होत नाही. कारण ज्या मुक्कामी आपण जाणार आहे त्याबद्दलचा निश्चय आपण केलेला असतो. तसंच नुसता सारासार विचार सद्गुरूंकडून जाणून घेऊन उपयोग नाही, त्याचा निश्चय अंतरी बाळगावा लागतो. हा निश्चय अंतरी बाणला की मग मगाशी बघितलेली अनुभवाची दारे उघडतात. साधकाचा आत्मस्वरूपाकडे प्रवास सुरू होतो. या सर्व गोष्टी सद्गुरू कृपेनेच घडतात आणि सद्गुरूंकडूनच मिळतात. म्हणूनच समर्थ म्हणतायत, सत्संगे करून सत्योत्तरे प्रत्ययास येती. सारासार विचार पुस्तकांमध्ये आहेच, प्रवचनकारांकडून निरूपणकारांकडून आपण तो ऐकू सुद्धा, पण तो प्रवचनकार निरूपणकार संत असेलच असं नाही, सद्गुरू असेलच असं नाही. जेव्हा सद्गुरू विवेक विचार सांगतात तेव्हा तो अंतरामध्ये ठसतो. तो जाणून घेण्यासाठीच मुळात सद्गुरू लागतात. त्याशिवाय सारासार विचार येतच नाही, कळतच नाही. एकदा का सद्गुरू प्राप्ती झाली की मग त्यांच्या संगतीमध्ये साधनाही घडते, साधनेतील अडसरही दूर होतात आणि अनायासे त्यांची कृपाही मिळते. भगवान शंकरांपासून gondavalekar महाराजांपर्यंत किंवा अन्यही अनेक जे संत होऊन गेले, ऋषी होऊन गेले, त्यांनी एकमुखानं सद्गुरूंचं महत्त्व याचसाठी गायलेलं आहे. त्या सद्गुरूंशिवाय काहीही तरुणोपाय नाही. तुकाराम महाराज म्हणतात, सद्गुरू वाचोनी सापडे न सोय, धरावे ते पाय आधी आधी. सोय याचा अर्थ मार्ग. मार्ग सद्गुरूंशिवाय सापडणारच नाही. जर काही करायचं असेल तर त्यांना आधी शरण जा, धरावे ते पाय आधी आधी. आणि त्यांचे पाय धरणे म्हणजे पादसेवन भक्ती आहे. हेच तर आपण पाहतोय की त्यांचे पाय म्हणजे त्यांनी दिलेली साधना आहे आणि पाय धरणे म्हणजे त्या साधनेमध्ये दृढतेनं राहणे आणि असं होणं म्हणजे पादसेवन भक्ती आहे. सत्य पाहता नाही असत्य, असत्य पाहता नाही सत्य, सत्या असत्याचे कृत्य पाहणारा पासी, असं समर्थांनी पुढं सांगितलं. अर्थ अगदी स्पष्ट आहे. असं पहा, जी मुलगी कुमारिका आहे ती अर्थातच गरोदर नाही आणि जी गरोदर आहे ती अर्थातच कुमारी नाही. एक आहे तर एक नाही. जोपर्यंत आपण दृश्यामध्ये आहोत तोपर्यंत परमात्म वस्तू ही अलक्षच आहे आणि ज्या क्षणी आपलं दृश्याचं भान हरपलं, आपल्या आत्मवस्तूपाशी स्थिर झालं, त्याच क्षणी अलक्ष असलेली वस्तू लक्ष आहे.
आपण जोपर्यंत लक्षामध्ये आहोत तोपर्यंत अलक्ष हे अलक्षच राहणार. अलक्ष जर आपल्याला लक्ष व्हायला लागलं तर आपलं लक्ष असलेलं अदृश्य होतं, अलक्ष होतं. आपल्या जाणीवा कधीही बदलत नाहीत. आपली जाणीव ही आहे तशी राहते. फक्त त्या जाणीवेचा स्रोत आपल्याला समजत नाही, म्हणून आपण देहाला चिकटून जाणीवांमधून वाहवत जातो. असत्य जोपर्यंत आपल्याला असत्य वाटणार नाही तोपर्यंत सत्य आपल्याला कळू शकत नाही. सत्य कळण्यासाठी असत्य गोष्ट ही असत्यच आहे याचा अनुभव यावा लागतो. हा अनुभव सद्गुरुपदिष्ट साधनेमध्येच येतो, अन्य कुठेही नाही. जे सत्य आहे आणि जे असत्य आहे हे कुणाला कळेल? समर्थ म्हणतायत पाहणाऱ्याला कळेल. जसं की पुस्तकांमध्ये अभ्यासक्रम आहे, तो अभ्यासक्रम शिकवणारा शिक्षकही गावामध्ये आहे. पण मी जर घरामध्ये झोपून राहिलो तर मला अभ्यास समजणार कसा? पुस्तक वाचायला पाहिजे, ते समजलं नाही तर शिक्षकाकडे जाऊन समजून घेतलं पाहिजे, तर अभ्यास कळेल. तसंच परमार्थामध्ये आहे. जो सद्गुरूंकडे जाऊन मी कोण आहे हे त्यांना विचारेल त्यालाच सद्गुरू सांगतील की तू कोण आहेस, आणि मग त्याच्या प्रचितीचा मार्गही देतील. तो मार्ग अनुसरावा लागेल, पादसेवन करावं लागेल, तर भक्तीची म्हणजेच एकरूपत्वाची प्रचिती येईल. माझं देहपण हे असत्य आहे आणि सत्य माझं आत्मस्वरूप आहे हे तेव्हा कळेल. समर्थ म्हणतात, पाहणार पाहणे जयास लागले ते तद्रुपत्वे प्राप्त झाले, तरी मग जाणावे बाणले समाधान. इथे खरं समाधान आहे, म्हणजेच त्रिविधा प्रचिती एक होणं हे समाधान आहे. म्हणजेच आपल्या सत्य स्वरूपाशी आत्मस्वरूपाशी तदाकार होणं इथे समाधान आहे. समर्थ म्हणाले नाहीत का, तेगे तेची आपण व्हावे, इथेच समाधान आहे. जेव्हा आपणच आत्मस्वरूपाकार होऊन जातो तेव्हाच हे खरं समाधान प्राप्त होतं. जो पाहणारा आहे तोच पाहणारा जो खरा आत्मा आहे त्याच्याशी एकरूप होऊन जातो. जीव म्हणून जीव वेगळा राहत नाही, तो आत्म्यामध्ये विलीन होतो. पाहणार पाहणे जया लागले ते तद्रुपत्वे प्राप्त झाले. हे तद्रुपत्वानच प्राप्त होतं असं समर्थ म्हणतायत. अर्थ उघड आहे. आत्मा जर वेगळेपणानं दिसत असता तर त्याचा पत्ता सांगून सगळेजण त्याच्यापाशी पोचले असते. इतका तो सहज नाही. तिथे तद्रुपत्व व्हावं लागतं. त्याचा खरा पत्ता जो आत्मस्वरूपाकार झाला अशा सद्गुरूपाशीच असतो. म्हणून समर्थ लगेच पुढे म्हणतात पहा, नाना समाधाने पाहता बाणती सद्गुरू करिता, सद्गुरू विणा सर्वथा सन्मार्ग नसे.
आणखी किती स्पष्ट सांगायचं? अहो, पादसेवन भक्ती या शब्दामध्येच सद्गुरू गुप्त रूपानं आहेत. पादसेवन आहे, कुणाचे पाय असणार? अर्थातच सद्गुरूंचे. सद्गुरूंशिवाय इथे काहीही शक्य नाही. अनेक प्रकारांनी समाधान साधकाला मिळेल, पण ते समाधान बाणेल ते केवळ आणि केवळ सद्गुरूंच्या कृपेने. आपल्या आत्मस्वरूपाच्या प्राप्तीचा दुसरा मार्ग नाही असं समर्थ म्हणतायत. असं पहा, साधनेमध्ये शांतीचा अनुभव आला, पण ही शांती माझ्या देहबुद्धीतून आली आहे, मनामधून आली आहे की मनाशिवाय आली आहे, याचा निकाल, याचा निर्णय केवळ सद्गुरूच देऊ शकतात. म्हणून समर्थ म्हणतात, नाना समाधाने पाहता बाणती सद्गुरू करिता. सद्गुरू आत्मस्वरूपाकार झालेले असल्यामुळं शिष्याचा अनुभव देहावरील आहे का देहाला सुटून आहे हे त्यांच्या लक्षात येतं, आणि त्यांच्या लक्षात येणं हे आत्मप्रकाशातून घडलेलं असतं, देहबुद्धीतून नाही. यापुढे समर्थ काय सांगत आहेत ते आता समासाच्या उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.